मराठवाड्यातील धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला, अनेक गावांचा संपर्क तुटला. जिंतूर तालुक्यातील येलदरी आणि खडकपूर्णा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. सततच्या पावसामुळे धरणांमध्ये पाण्याची आवक वाढल्याने सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. येलदरी धरणातून रविवारी सप्टेंबर 28 दुपारी 2 वाजता पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, तर सकाळी 9 वाजता 3108 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले होते. खडकपूर्णा धरणातूनही 77,489 क्युसेक्स इतका प्रचंड विसर्ग सुरू आहे. सकाळी 8 वाजता सिद्धेश्वर धरणातून 26,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले होते. प्रमुख परिणाम: जिंतूर सेनगाव मार्ग बंद झाला आहे, कारण धरणाखालील पूल पाण्याखाली गेला आहे. जिंतूर औढा मार्गावरील माथा गावाजवळील पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळे मराठवाड्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाचा इशारा. पूर्णा गोदावरी नदीच्या संगमाजवळील महागाव, दिघस, बरबडी, सावंगी, थडी, कानेश्वर, सातेवाडी या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी नागरिकांना पावसाची व धरणातील आवक लक्षात घेऊन खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.